नमस्कार, गावरान गोष्टीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण अशा एका पोराची गोष्ट पाहणार आहोत ज्या पोराचं लग्न, त्याचं लग्नाचं वय झालं तरी त्याचं लग्न होत नव्हतं. पण मात्र त्याच्या परिवारातले त्या पोराच्या लग्नासाठी अनेक प्रयत्न करत होते आणि प्रयत्न केल्यानंतर अखेर त्या पोरासाठी त्यांना एक चांगली नवरीसुद्धा मिळाली होती. म्हणून त्यांनी त्यांच्या पोराचं लग्न जोरदारपणे उत्साहात साजरं करायचं ठरवलेलं होतं, कारण की पोराचं लग्नाचं वय झालेलं होतं. मग त्याला पोरगी भेटली, पोराला पोरगी आवडली, पोरीला पोरगं आवडलं. आता पोराला पोरगं आवडलं तरी महत्त्वाची गोष्ट ही होती की ती पोरगी आणि तिच्या घरचे हुंडा घ्यायला किंवा हुंडा द्यायला तयार नव्हते. उलट या पोराकडच्यांना वाटत होतं की आपल्या पोराला जी आपण नवरी करतोय तिलाच आपण पैसे देऊ आणि विकत बायको आणू. पण मात्र पोराचं नशीब एवढं चांगलं होतं की त्याला त्या ठिकाणी हुंडा द्यायची गरज पडली नाही आणि हुंडा घ्यायची सुद्धा गरज पडली नाही. त्याला त्या ठिकाणी फुकटातच एक चांगली बायको मिळाली. त्याच्यामुळं नवरा मोठ्या प्रमाणात खुश झाला, त्या पोराच्या घरचे सुद्धा मोठ्या प्रमाणात खुश झाले. दोघा जणांचं त्या ठिकाणी धूमधडाक्यामध्ये का होईना छोटंसं लग्न लावून दिलं आणि सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलं. आता लग्न लागल्यानंतर त्या नवरीच्या स्वागतासाठी सासरकडचे सुद्धा तयार होते. नवरी खुश होती, नवरदेव खुश होता, सगळेच मोठ्या प्रमाणात खुश होते. मग लग्न लागल्यानंतर ती नवरी सासरी गेली, त्यांच्या सुहागरात्रीची वेळ झाली आणि रात्र झाल्यानंतर ती नवी नवरी नवरदेवासाठी दूध प्यायला घेऊन आली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील आग्र्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता घटना जरी दुसऱ्या राज्यातली असली तरीसुद्धा तशाच पद्धतीच्या घटना आपल्या राज्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात घडलेल्या आहेत आणि होणाऱ्या नवरीनं नवरदेवासोबत कशा पद्धतीनं केलं आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा करतात हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीमधून समजणार आहे. आता या आग्र्यामधल्या एका परिसरामध्ये राहणारा एक सचिन होता आणि त्याचं लग्न मागच्या काही दिवसापासून होत नव्हतं. पण मात्र त्याचं लग्न घरच्यांनी जमवलं, त्याला ती महिला आवडली आणि त्या महिलेचं नाव कविता होतं. आता सचिनचं आणि कविताचं लग्न जुलै 4 तारखेला पार पडलं होतं. 4 जुलै 2025ला दोघा जणांचं लग्न छोटं मोठंच पण रीतिरिवाज पण चांगलं पार पडलं. लग्नानंतर ती जी नवी नवी नवरी आहे ती नवरदेवाच्या घरी आली. घरच्यांनी तिचं थाटामाटात स्वागत केलं. त्या ठिकाणी सुहागरात्रीची वेळ झाली. नवरदेव नवरीला एका रूममध्ये पाठवलं. ती नवी नवरी नवऱ्यासाठी दूध घेऊन आली. नवऱ्यानं ते दूध पिलं आणि सगळं काही उत्साहामध्ये त्या ठिकाणी पार पडलं. आता सुहागरात्रीची झालेली होती. सकाळी नवरी लवकर उठली होती. घरच्यांना चांगलं बोलू लागली, नवऱ्याला चांगलं बोलू लागली. मग मीच स्वयंपाक करणार असा नादसुद्धा लावू लागली. घरच्याला वाटलं काय सून भेटली बाबा, बघायचंच काम नाही, सगळेच घरातले कामं करते, सकाळी लवकर उठते, घरातले सगळे कामं करते आणि घरच्यांची सुद्धा काळजी चांगल्या पद्धतीनं घेते. म्हणून घरातले सगळेच लोक आणि नातेवाईकसुद्धा त्या नवरीचं म्हणजे कविताचं कौतुक अगदी चांगल्या पद्धतीनं करत होते. आता 4-5 दिवस झाले, 5-6 दिवस झाले. आता नवी नवरी होती म्हणून तिला हे जास्त काम सांगत नव्हते. पण मात्र नवी नवरी म्हणायची नाही नाही मीच स्वयंपाक करणार, मीच हे करणार, मीच ते करणार. मग ती सांगायची मला कामाची आवड आहे. मग घरच्याला वाटायचं ठीक आहे करू द्या बाबा, तिला कामाची आवड आहे म्हणून. असं करता करता त्या ठिकाणी 10-12 दिवस निघून गेले. आणि जेव्हा त्या नव्या नवरीच्या लग्नाला 15 दिवस झाले तेव्हा तिनं 15व्या दिवशी असा चमचमीत झमझमीत जेवण सगळ्यांसाठी त्या ठिकाणी बनवलेलं होतं. आणि आज तुम्ही असं जेवण करा की तुम्ही एकदम खुश होता असं त्या नवरीनं घरच्यांना सांगितलं. मग आता तिनं घरच्यांसाठी चांगलं चमचमीत जेवण बनवलं. घरच्यांनी पोट भरून सणासण हाणलं, एवढ्या मोठ्या प्रमाणात खाल्लं की ते संध्याकाळी 11, 11:30 वाजताच सनाड झोपले. आता घरचे सगळे सनाड झोपल्यानंतर ती नवी नवरी नवरदेवासाठी एक ग्लास दूध घेऊन गेली आणि त्या नवरदेवाला दूध दिलं. म्हणजे त्या याला तिच्या नवऱ्याला दूध दिलं. मग दूध दिल्यानंतर ती नेहमीच दूध आणते म्हणून त्यानं ते गटा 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 दूध पिलं. आणि दूध पिल्यानंतर त्याला अशी सनाट झोप लागली की त्या नवरीनं त्याच्या अंगावरचे संपूर्ण कपडे काढले, कपडे काढून बाजूला फेकले. घरामध्ये सगळीकडं तलाशी केली, त्याच्या अंगावरचे काही दागिने काढून घेतले, घरामधले काही दागिने होते, ते पैसे होते, जे काही मूल्यवान वस्तू आणि दागिने होते हे सगळे त्या नव्या नवरीनं काढून घेतले. आणि काढून घेतल्यानंतर मध्यरात्रीच त्या घरामधून धूम ठोकली, फरार झाली, पसार झाली. इकडं नवरदेव बिना कपड्याचाच बेडवर झोपलेला होता. घरामधले सगळे सनाट झोपलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजले, 8 वाजले, 8:30 वाजले तरी कोणीच उठलं नाही. जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा त्यांचं डोकं जड पडलेलं दिसलं त्यांना की रात्री एवढी कसका सनाट झोप लागली म्हणून डोकं थोडं जड पडलेलं असं जाणवत होतं. आणि त्यांनी नवरदेवाच्या रूमात जाऊन पाहिलं तर नवरदेव बिना कपड्याचा भोगळा झोपलेला होता. मग त्याला उठू उठू हालिलं तेव्हा समजलं की त्यांना जेवण बी केलं आणि दूध बी पिलं म्हणून त्याला जास्त नशा आली होती आणि तो काही उठतच नव्हता. सुरुवातीला त्यांनी तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये गेले.
कशामुळं हे सगळं होते तपासलं तेव्हाच समजलं की त्यांच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध होतं, बेशुद्धीचं औषध होतं, म्हणून त्यांना त्या ठिकाणी सनाट झोप लागली होती आणि त्यामुळंच त्यांचं डोकं जड पडलेलं आहे. पण मात्र घरामध्ये असणारी जी नवरी आहे ती मात्र बेपत्ता होती, तिला काहीही झालं नव्हतं. मग नवरी नेमकी कुठं गेली, काय गेली, तिचा तपास सुरू केला तेव्हा तिचा फोन बी बंद आला आणि जेव्हा तिच्या नातेवाईकांना फोन केला त्यांचेसुद्धा फोन बंद येत होते, त्या नवरीचा फोन लागत नव्हता. मग दिवसभर त्या नवरीची वाट पाहिल्यानंतर घरातले दागिने गायब झालेत, सोनं गायब झालंय, मौल्यवान वस्तू गायब झाल्यात, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. ती नवरी, तिचे जे जवळचे नातेवाईक, जे तिचे मामा मामी भाऊ बहीण बनून आले होते, त्यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. कारण की अशा पद्धतीच्या लुटेरी दुल्हन शहरामध्ये, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात फिरत आहेत. आपल्या राज्यामध्ये सुद्धा पुण्यामध्ये, जळगावमध्ये, नाशिकमध्ये, जालन्यामध्ये, परभणीमध्ये, नांदेडमध्ये अशा पद्धतीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. कोणी 2 लाखात नवरी आणतंय, कोणी 1 लाखात आणतंय आणि ती आणलेली नवरी कशा पद्धतीनं चुना लावून जाते, आर्थिक लूट करून जाते, अशा पद्धतीच्या घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. पण मात्र या गोष्टीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट होती की या नवरीनं कोणतेही पैसे घेतलेले नव्हते, पण मात्र ती जाताना पैसे घेऊन गेली होती, असं चित्र आपल्या संपूर्ण गोष्टीमधून लक्षात येतं. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.